तर मला पहिल्यांदा असा प्रश्न पडला की कविता संग्रहाच्या प्रकाशनाला मला का बोलवलं असेल? मग कराडकर सर बोलता बोलता बोलले की त्यांचा एक मुलगाही तुझ्यासारखाच आहे. मी ठीक आहे म्हणालो. त्यानंतर त्यांनी म्हटलं की सोनालीही येते. अरे वा म्हटलं, फारच चांगली गोष्ट आहे. त्यानंतर कविताचा मला फोन आला, कविताही म्हणाली मी येते. मग याचा अर्थ माझ्या लक्षात असं आलं की एक हा दुःखाचा धागा आहे, यातून हे सगळे मणी ओवायचं काम या कराडकर सारख्या सोनाराने केलं आहे. तसं बघायला गेलं तर कवीचा जन्म हाच मुळात दुःखातून होतो. ज्यावेळी दुःख वेदना जन्मते, आता आमचा अभिजित पाटील सारखाच एक मित्र आहे की त्यांचा प्रेमभंग झाला आणि त्यांनी कविता पहिली लिहिली. तर आता ते ICUच्या काचेतून आरपार पाहताय आणि लोकांचं दुःख मांडताय. इतक्या उंचीपर्यंत त्यांची कविता आज पोहोचलेली आहे. रमजान मुल्लासारखा आमचा एक कवी मित्र आहे की तो समाजातील जातीवाद, भेदभाव यांच्या विरुद्ध तो कविता लिहितोय. लता ऐवळीसारखी आमची कवयित्री आहे ती जी स्त्रियांच्या व्यथा, दुखणं ती आपल्या कवितेतून मांडते. वर्षाताई इथं आहेत. आबा पाटलांसारखा एक कवी आहे की जो साध्या माणसाचं दुःख, वेदना आपल्या कवितेतून मांडतोय. याचा अर्थ असा आहे की माणसाला दुःख झालं, वेदना झाली की तो व्यक्त होतो आणि पहिल्यांदा तो कविता लिहितो, त्याला कल्पना सुचते. कथाकार असो, कादंबरीकार असो, तो मुळात कवी असतो. कारण कल्पना सुचण्याची जी प्रक्रिया आहे ती कवीचं मन असल्याशिवाय होत नाही. म्हणून दुःख, वेदना, घुसमट या सगळ्या गोष्टी आहेत. यातून कविता जन्मते. मनाची घुसमट होऊन एक वेदना निर्माण होते आणि तिथे एक पोकळी तयार होते. ती पोकळी, ती रिकामी जागा भरून काढण्यासाठी कवी कविता लिहितो. दुःख वेदनेतून निर्माण झालेल्या या रिकामा जागा भरून काढण्याची जी आपली पूर्व परंपरा आहे, ती परंपरा कवी दीक्षित यांनी पुढे नेली आहे असं मला वाटतं. आजवर जी जी कविता जन्मली किंवा लिहिली गेली त्या सगळ्या दुःख वेदनेतूनच जन्माला आलेल्या आहेत. मला परवा दिवशीच अभिजित सरांनी कविता संग्रह दिला. या सगळ्या कविता मी वाचल्या. या सगळ्या कविता संमिश्र स्वरूपाच्या आहेत. त्या सर्व स्पर्श आहेत की एकच धागा घेऊन किंवा एकच विषय घेऊन त्या मुद्दाम अशा बनवलेल्या नाही आहेत. त्यात मुद्दाम असं काही घुसडलेलं नाही की मुद्दाम काहीतरी मूल्य टाकावं किंवा मुद्दाम काहीतरी असं मोठं असं काहीतरी सामाजिक लिहावं. आता त्यांनी मनोगतात बोलतानाही ते म्हणाले की मुद्दाम असं त्यात सामाजिक वगैरे असं काही नाही आहे किंवा असं काही नाही, पण त्याने असं ते अट्टहास कोणताही न करता ती कविता जन्माला आलेली आहे. ती नैसर्गिक आहे म्हणून त्याला एक असा ओघ आहे. म्हणून ही कविता मला महत्त्वाची वाटते. त्यांच्या कवितेमध्ये बालपणीचा प्रांजळपणा आहे, तारुण्यातील निर्मळता आहे आणि वयस्कर माणसाची सात्विकता आहे. जे जे आहे आणि जे आहे तसं मांडण्याचा त्यांचं ते धाडस केलं आहे किंवा कौशल्य केलं आहे, ती या कवितेची बलस्थानं म्हणता येतील. त्यांच्या पहिल्या कवितेत त्यांनी ते मुलाच्यावरच आपली कविता लिहिली, आपल्या मुलावर लिहिली. बाप काय असतो हे जर समजून घ्यायचं असेल की बापाची स्वप्न काय असतात आणि आपल्या मुलाच्या इच्छा आकांक्षा काय पूर्ण कराव्यात. तर ती पहिली कविता तुम्ही स्वतः ती कविता संग्रह घेऊन वाचावा असं मला वाटतंय, त्या कवितेसाठी तरी किमान. त्यांच्या बायोडाटात वाचलं मी, शेवट सुरुवातीच्या पानावरच बायोडाटा आहे सरांचा, की ते MCom आहे, पण त्यांनी एक कविता लिहिली गणित नावाचं, आणि त्यात त्यांना त्यांनी ते किती महत्त्वपूर्ण असं विधान केलं असं मला वाटतंय. तर एकूणच हा कविता संग्रह वाचल्यानंतर मला असं वाटलं लागलं की आपल्याही आयुष्यात असे कितीतरी क्षण, कितीतरी जागा, रिकाम्या जागा सुटून गेल्या, पण किमान इथनं पुढचं तर आयुष्य या जागा आपण भरून घेतल्या पाहिजे. आपण आपल्या आयुष्याचा चांगल्या पद्धतीनं उपभोग घेतला पाहिजे. म्हणून हा कविता संग्रह मला फार महत्त्वाचा वाटतो. खरं तर कवितेवर बोलणारे इथं विद्वान माणसं आहेत, सप्रे सर आहेत, सोनाली आहे, धुळगुळ सर आहेत, पण मला जे वाटलं ते मी आपलं थोडक्यात मांडलं. सोनालीताई आमचं प्रेरणास्थान आहे. म्हणजे 2008-9 पासून मी सोनालीला ओळखतो. बऱ्याचदा तिचं फोनवरती मार्गदर्शनही घेतो. आमच्या सगळ्या म्हणजे दिव्यांग मित्रांच्यामध्ये सर्वात आघाडीवर असणारी ती असं व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांना नेहमी प्रेरणा देणारी अशी ती सर्वांची ताई आहे. चतुरंग प्रकाशनाचे कराडकर सर, पुस्तक बघितल्यानंतर आता मलाही पुस्तकं बघून बघून समजलंय की हा जो पेपर आहे तो नॅचरल सेडचा पेपर आहे, 80 GSMचा पेपर आहे. हे जे बाइंडिंग आहे ते परफेक्ट बाइंडिंग आहे. वरचं लॅमिनेशन जे आहे ते मॅट लॅमिनेशन आहे. मग एकूणच तो दर्जा आहे की 5-50 कविता संग्रह मांडले तरी हे पुस्तक त्यामध्ये उठून दिसेल. बाळासाहेब पाटलांच्यासारखा आंतरराष्ट्रीय लेवलचा एक चित्रकार या संग्रहाला चित्रकार म्हणून लाभला आहे. त्यामुळं हे सर्व दुग्ध शर्करा योग सगळे जुळून आलेत असं मला वाटतं. मला इथंवर घेऊन येणारे कथाकार मित्र महादेव माने सर यांचं इथं नाव मला आवर्जून घ्यावं लागेल, कारण मी त्यांच्यामुळे इथंपर्यंत आलोय. गौतमपुत्र कांबळे सर आहेत, ठिगळे सर आहेत, होळबुद्ध मॅडम दिसत आहेत.
सर्वांचे आभार आणि धन्यवाद. मी दीक्षित सरांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी यापुढेही दर्जेदार कविता लिहाव्यात यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.